शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की रवा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे गुजरातवर सध्या एक डीप डिप्रेशन सक्रिय असून एक वेलमार्क लो प्रेशर हे छत्तीसगड झारखंडवर तयार झालं आहे त्यामुळे एकापटी एक असे डिप्रेशन कमीदाब आता वाहू लागले आहेत आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्याचा त्यांचा मार्ग आहे थोडक्यात हे ईशान्य मान्सूनला पूरक असलेलं वातावरण आहे तसं जर सुरुवातीला नैऋत्य मोसमी वारे जे आहेत ते त्याची जी पूर्वशाखा आहे ती सध्या सक्रिय आहे त्यामुळे अद्याप तरी नैऋत्य मोसमी पाऊसच महाराष्ट्रात आणि भारतात पडतो आहे या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो अजूनही नाशिक जळगाव छत्रपती संभाजीनगरचा काही भाग धुळे नंदुरबारमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे त्यामुळे या ठिकाणी जोरदार पाऊस अजूनही पडू शकतो पूर्व विभागामध्ये मात्र हलक्या सरी होतील महाराष्ट्रातला इतरत्र पाऊस उघडला आहे शिवाय ठाणे पालघर आणि मुंबई या परिसरातही जोरदार सरी अधूनमधून होत आहेत महाराष्ट्रातील पाऊस आता बऱ्यापैकी उघडला आहे स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं एकापाठी एक कमी आणि डिप्रेशनचा प्रवास असल्यामुळे महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती राहू शकते कोकणात मध्यम सरी होऊ शकतात असं उद्याचं वातावरण आहे उद्या बऱ्याच भागात सूर्यदर्शन असेल मात्र सह्याद्रीच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने कोकण किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता अठ्ठावीस तारखेला देखील आहे त्याच वेळेस आपण असं बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात एक नवीन कमीदाब सक्रिय होण्याची शक्यता आहे आता याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याकरता आणखी दोन दिवस लागू शकतो आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाला एकोणतीस तारखेला देखील सुरुवात होऊ शकते आपण सत्तावीस तारखेची जर स्कायमेटची परिस्थिती बघितली तर स्कायमेटने उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं विरळ पावसाळी वातावरण सत्तावीसला अजूनही आहे मराठवाडा आणि विदर्भात देखील स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती दाखवलेली आहे कोकणात मात्र मध्यम ते जोरदार सरींची शक्यता अजून कायम आहे आणि विशेष म्हणजे कोकणामध्ये मुंबई ठाणे पालघर किंवा नवी मुंबई यांना पाणीपुरवठा करणाऱ्या सर्व तलावांची पाणी क्षमता ही आता शंभर टक्के पूर्ण झालेली असून पुढील जुलैपर्यंत पाणी पुरेल एवढा क्षमतेचा पाणीसाठा तयार झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा पूर्ण झालेला आहे त्यामुळे यावर्षी कोणत्याही भागात दुष्काळी परिस्थिती नोंदली जात गोस्ट मंजे नाही आहे विशेष गोष्ट म्हणजे सप्टेंबर महिना पूर्णपणे पावसाचा असल्यामुळे ज्याही विभागात आता पाऊस झालेला नाही किंवा ज्या ठिकाणी विहिरींना पाणी अजून नाही काही भागात अजूनही असे काही क्षेत्र आहेत त्या ठिकाणी पाऊस होणार आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता आत्ता तरी करायची गरज नाही अठ्ठावीस तारखेला स्कायमेटमध्ये फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही मात्र एकोणतीसला पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरणही तयार होऊ शकतं बाकी सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण बघतो महाराष्ट्रावरील पावसाचं वातावरण आता बऱ्यापैकी उघडलेलं आहे कोकण किनारपट्टीला मात्र हलक्या ते मध्यम सरी होत आहेत उत्तर महाराष्ट्रातलं पावसाप्रमाणे तसं कमी होत आहे परंतु अधूनमधील सरूंसाठी याही ठिकाणी अनुकूल वातावरण आहे कोकण किनारपट्टीचं पावसाचं वातावरण आणि थोडं नाशिक पश्चिम किंवा धुळे नंदुरबारमधलं वातावरण अठ्ठावीसला हलक्या स्वरूपात असेल परंतु फार प्रभाव असणार नाही महाराष्ट्रात मात्र सूर्यदर्शन बहुतांश भागात राहील ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार तरी एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही फार मोठ्या पावसाची शक्यता नाही मात्र एक नवीन कमीदाब हा बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाल्यास था। तो महाराष्ट्रावर पाऊस देऊ शकतो कारण अजून हा भुवनेश्वरला तयार होईल की विशाखापट्टणम हा अंदाज अजून निश्चित नाही डिप्रेशनचा प्रभाव हा आता वाढलेला आहे कारण अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे त्याला मिळाले आहेत आणि त्यामुळे गुजरातवर सध्या मोठी वादळी परिस्थिती आणि भयानक पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचपाठोपाठ आता एक नवीन कमीदाब हा झारखंडवर आलेला आहे आणि तोही मध्य भारताकडे सरकतो आहे परंतु त्याची तीव्रता सध्या कमी आहे जसंही हे हाही कमी दाब अरबी समुद्राच्या वाऱ्यांच्या कक्षेत येईल तसा त्याचाही प्रभाव वाढू शकतो आपण जर या वातावरणाचा धावता आढावा घेतला तर आपण साधारण बघतो की त्याची तीव्रता ही सत्तावीसला म्हणजे उद्या मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे गुजरातला मोठा फटका त्याचा बसू शकतो ना सर्व वातावरणामुळे कोकणामध्ये म्हणजे खास करून कोकण किनारपट्टीला जास्त पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे परंतु उद्याच या वादळी परिस्थितीचा प्रभाव कमी होत जाणार आहे अठ्ठावीस तारखेला त्यामुळे तै त्याचा प्रभाव तसा कमी होत जाईल महाराष्ट्रावरचा किंवा भारतावरचा त्याचा प्रभाव कमी होणार आहे परंतु त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन सिस्टम विकसित होते आहे या सिस्टमचा किती प्रभाव तयार होतो ती कोणत्या रूटने जाते यावर संपूर्ण बाबी अवलंबून आहेत कारण सध्या आपण बघतो ते भुवनेश्वरच्या दरम्यान आहे कारण ही सिस्टम जर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाली आणि ती पुढे सरकली तर महाराष्ट्रात भरपूर पाऊस होणार आहे त्यामुळे एकूणच या सिस्टमच्या पुढील टप्प्यांमध्ये काय काय आहे त्यावर आपल्याला पावसाचा अंदाज येणार आहे पुढील तीन दिवस महाराष्ट्रामध्ये उघडीपय कोकण किनारपट्टीला आणि थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाळी वातरून राहू शकतं या पलीकडे महाराष्ट्रात फारसं पाऊस वातरून नाही सूर्यदर्शन आहे शेतकऱ्यांनी आपली जी कामं आता बाकी आहेत ती पूर्ण करावीत आत्ता लगेच पाऊस येणार नाही त्यामुळं शेतीच्या संबंधातली तुमची कामं उरका आपण या मॉडेलच्या माध्यमातून थोडा अंदाज बघूयात हलकी मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता उद्या दाखवण्यात आलेली आहे त्यामुळे विरळ पावसाळी क्षेत्र उद्या स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकतं परंतु त्याची शाश्वती फार कमी आहे मात्र उत्तर महाराष्ट्रात अधूनमधून सरी होऊ शकतात फार मोठं पावसाळी वातावरण आज सध्या तरी या तीन दिवसात निर्माण होईल असं कुठलंही लक्ष नाही तो एकूणच तीस तारखेपासून पुन्हा पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात सुरू होणार आहे त्यामुळे ठिकठिकाणी पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते पावसाचं प्रमाण कमी असेल परंतु सुरुवात होईल एकतीसला विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते त्यामुळे वातावरण बदलणार आहे आपण फार पुढचा अंदाज आता बघणार नाही सकाळच्या व्हिडिओमध्ये पुढचा अंदाज बघणार आहोत परंतु एकोणतीस तारखेपर्यंत तरी पावसाची उघडीप आहे त्यानंतर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे त्याच्यावर आपण सातत्याने लक्ष ठेवून आहोत आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये नवीन कमी दाबाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल याचा अंदाज देणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीरजा